नांदेड जिल्ह्यातून एक अत्यंत दुःखद बातमी समोर येत आहे. काल रात्री झालेल्या वादळी वाऱ्यासह पावसाने जिल्ह्यात थैमान घातले आहे. विशेषतः अर्धापूर आणि मुदखेड तालुक्यात या वादळाचा मोठा फटका बसला असून केळीच्या बागांचे प्रचंड नुकसान झाले आहे. हातातोंडाशी आलेला घास हिरावल्याने येथील शेतकरी पूर्णपणे हतबल झाले आहेत. नांदेड जिल्ह्यात काल रात्री अचानकपणे आलेल्या वादळी वाऱ्याने आणि पावसाने हाहाकार माजवलाय. अर्धापूर आणि मुदखेड तालुक्यात आंबेगाव, लहान चाबरा, बागरी यांसारख्या अनेक गावांमध्ये या वादळाचा सर्वाधिक फटका बसला आहे. या भागातील केळी उत्पादक शेतकऱ्यांचे अतोनात नुकसान झाले आहे, तर वादळी वाऱ्यामुळे उभ्या केळीच्या बागा अक्षरशः जमीनदोस्त झाल्या आहेत. अनेक ठिकाणी काढणीला आलेल्या केळीच्या बागा पूर्णपणे आडव्या झाल्याने शेतकऱ्यांचे मोठे आर्थिक नुकसान झाले आहेत. केळीच्या बागांसोबतच इतर फळबागांनाही या वादळाचा मोठा फटका बसला आहे. अनेक घरांवरील पत्रे उडून गेल्याने नागरिकांचेही हाल झाले आहेत. ज्या केळीसाठी शेतकऱ्यांनी वर्षभर कष्ट घेतले आहे ती केळी आता काढणीला आली असतानाच निसर्गाच्या या अवकृपेमुळे त्यांचे स्वप्न भंगले आहेत. हातातोंडाशी आलेला घास हिरावल्याने शेतकरी पूर्णपणे निराश झाले आहेत. त्यांनी तत्काळ आर्थिक मदतीची मागणी शासनाकडे केली आहे. माझ्या बागेतली केळी काढणीला आली होती. रात्री अचानक वादळ आलं आणि सगळं होत्याचं नव्हतं झालं. लाखो रुपयांचं नुकसान झालं आहे. आता जगायचं कसं हाच प्रश्न आहे. शासनाने लवकरात लवकर मदत करावी अशी आमची विनंती आहे.
दादा, काय नुकसान झाले आणि किती एकर केळी होती?
माझं नाव संतोष कोंडीबा मुतखेडे, राहणार आंबेगाव, तालुका अर्धापूर, जिल्हा नांदेड. माझ्याकडे 3000 केळी होती. 3000 केळीमधून सगळं लांब झालेलं आहे. आता याच्या पुढे आता आम्ही कसं जगाव? आता एवढालं झाड पडलेले आहे. आता या पोझिशनला आमचं 300-400 रुपयाला झाड जाऊ लागलेलं आहे. या झाडामुळे आता आम्हाला काय फाशी घ्यायची वेळ आहे साहेब. आता केळी तर का आम्हाला दुसरं पीकसुद्धा नाही.
किती खर्च झाला आणि किती उत्पन्न होतं?
आता या झाडाला एका बुडाला कमीत कमी 80 रुपये खर्च झालेला आहे. कमीत कमी 80 रुपये खर्च झालेला आहे. 18 रुपयाची काडी आहे रोपाची. आता 18 रुपयाची काडी, याला खत, लागवड, निंदणं, खुरपणं, तिबक, आता एवढं ते जर आम्ही एवढं खर्च करून आता आम्हाला पर्याय काय आहे दुसरा? आता पर्यायच नाही दुसरा.
बरं, किती उत्पन्न होत होतं तुमचं?
कसं आमचं कमीत कमी 10-12 लाख रुपये नुकसान उत्पन्न होत होतं. तर आता टोटल गेल्यावर आम्ही आता दुसरा पर्यायच नाही ना, दुसरं पीकही नाही आमच्याकडं. काय करावं आता त्याला?
काय आता सरकारकडे काय मागणी?
सर, आता सरकारकडून काहीतरी मदत भेटली तर आम्हाला बरं होईल, चांगलं होईल, थोडं जगायपुरतं तरी होईल. राहिलं उत्पन्न मग आता थोडं आम्हाला खायला पियाला तर लागेल. लेकरं बाळं शिकायला कसे शिकवावं? हां, लेकरा बाळाला शिकवायला आज 2-3 लाख रुपये वर्षाला खर्च यायला आहे.
हां, काय सांगाल आणि किती बन होतं, किती नुकसान झालं?
हां, 4000 केळी होती आणि नुकसान 25 एक लाखाचं नुकसान झालं.
हां. हं.
खर्च एक ते 2.5-3 लाखाच्या जवळजवळ खर्च झाला.
हं.
आता काय करावं साहेब, आता हे बघून परेशान होऊन जायचे, हात मरून जायची पाळी आली या.
हं.
हे हवेनं चक सत्यानाश होऊन गेला सगळा.
हे अंदाजा घड किती किलोचा असेल?
घड 30 किलोच्या जवळजवळ झाड आहे, पूर्ण सवान झालेला आहे.
बरं, आता काय मागणी काय राहणार?
मागणी काय आता या सरकारनं जर आमची पाहणी जर केली तर आम्हाला काय भरपाई तर काही देऊ शकत नाहीत पूर्ण.
हं. हं.
मात्र काही ना काहीतरी जर आम्हाला शेतकऱ्याला जर भेटलं तर काहीतरी काहीतरी आमचं काहीतरी होईल.
हं.
काय खताचे तर पैसे निघणार नाहीत आमचे. मग आता उगा एक काहीतरी डोळ्याचे अश्रू पुसले असं कारभार सरकार बी करायले तसं. काय शेतकऱ्याला काय वाचायची काय राहील नाही हो आता.
काय सांगाल आणि किती एकर केळी होती आणि काय कालचा हवा कसं झालं?
काल 7 वाजता भरपूर पाऊस, वारं अवधान आलं, पाऊस आला. माझं नाव रुक्माजी विठ्ठलराव कल्याणकर आहे. मी आंबेगावचा रहिवासी आहे. लहानमध्ये माझी शेती आहे. कमीत कमी माझी 2000 केळी आहे. पूर्ण रोप लावलेला आहे मी. एक रोप 15-20 रुपये काडीप्रमाण आणलेला आहे बेंगलोरहून. आणि माझं 20-25 आवरेज आहे आज. काल 100 झाड काढले, 25 आवरेज आले. मोह झाड 200 ते 300 रुपयानं पडू लागले. आज माझी केळी सगळी उद्ध्वस्त झाली वाऱ्या अवधानानं. आता सरकारनं जर आमच्यावर कृपा केली किंवा काही अनुदान दिलं आम्हाला तर बरं होईल. अशा पद्धतीनं
लागवडीचा खर्च किती झाला आणि उत्पन्न किती होणार होतं?
आता 100 रुपये 15-20 रुपयाची तर काडी रोपाची आहे, बेंगलोरून आणलं रोप.
किती झालं ते तेवढ्या एकरला खर्च?
आता खर्च आमचा 2 लाख रुपये खर्च होतेच, सरळ सरळच आहे.
उत्पन्न किती होणार?
पूर्ण ठिबक नवीन आहे, सिंचन सगळं नवीन आणलेलं आहे.
उत्पन्न किती होणार?
आता उत्पन्न आमचं 4 ते 5 लाख रुपये उत्पन्न होत होतं. 25च्या ॲव्हरेज न म्हणल्यानं 300-400 रुपयाला झाड पडू लागले. 4 लाख रुपये सरळ सरळ आमचं उत्पन्न होत होतं.
आता काय मागणी राहणार तुमची मग?
आता आमची सरकारला एवढीच विशेष आहे की बाबा काही ना काहीतरी शेतकऱ्याला मदत करून सरसकट शेतकरी आता आमचे बरेच भागामध्ये अर्धापूर तालुका, मुदखेड तालुका सरसकट जर आम्हाला दिले काही अनुदान शासनाने तर धन्यवाद होईल शासनाचे. शिंदे साहेब, आमचे अशोकराव चव्हाण साहेब, फडणवीस साहेबाची आम्ही कळकळीनं विनंती करून सन्या आमच्या तालुक्यात शेतकऱ्याचे जे जे नुकसान झालेले आहे त्या नुकसानीप्रमाणे पैसे देणं आवश्यक गरजेचं आहे बघा.
नांदेड जिल्ह्यातील या नुकसानीमुळे शेतकरी पूर्णपणे कोलमडून गेले आहेत. या संकटात सापडलेल्या शेतकऱ्यांना तात्काळ मदत मिळावी हीच अपेक्षा आहे. यावर शासनाकडून काय पावले उचलली जातात याकडे आता सर्वांचे लक्ष लागले आहे.